अनुषंगाने आपली कशा प्रकारची तयारी आहे आणि जनतेला काय अपील कराल?
आज या ठिकाणी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीत आज सकाळपासून 7:30 वाजल्यापासून मतदान प्रक्रिया सुरू झालेली आहे. गेल्या 15 दिवसामधून आम्ही जे लोकांपर्यंत पोचलो, घराघरामध्ये आमची निशाणी पोचवण्यात यशस्वी झालो, त्याच्यामुळं मला निश्चित विश्वास वाटतोय की या वावंजा जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये शेतकरी कामगार पक्ष आघाडीचे लता डीबीभाई म्हात्रे आणि वावंजे पंचायत समितीचे उमेदवार पराग भोपी आणि चिंध्रण पंचायत समितीचे आमचे उमेदवार हे बाळू वारा हे निश्चित निवडून येतील असं मला आजच्या ह्या मतदान प्रक्रियेवरून वाटतंय.
सर, हा प्रभाग शेतकरी कामगार पक्षाचे बालेकिल्ले राहिलेला, आपण देखील पंचायत समिती सदस्य राहिलेला आहात. या सगळ्या अनुषंगाने मतदारांना काय आव्हान करतात?
मी मतदारांना आवाहन करीन, विनंती करीन का गेली सातत्याने वावंजा जिल्हा परिषद मतदारसंघ हा शेतकरी कामगार पक्षाने आघाडीचा बालेकिल्ला राहिलेला आहे. पनवेल पंचायत समितीचा सभापती या नात्यानं गेली सातत्यानं 15 वर्षे माझी या मतदारसंघाशी नाल जोडलेली आहे आणि प्रत्येकाचं नस ना नस की त्यांची अडचण आम्ही समजून घेतलेली आहे आणि समजून घेतल्यामुळं आज या मतदारसंघामध्ये मी तुम्हाला सांगतोय की कुणी किती वल्गना जरी केल्या तरी ह्या मतदारसंघात शेतकरी कामगार पक्षाच्या उमेदवारांना कुणीही हरवू शकत नाही अशी परिस्थिती आहे.
सर, आतापर्यंत किती वोटिंग झालेलं आहे आणि या शेतकरी कामगार पक्षाचा बालेकिल्ला कायम राहील का, अशी कशा प्रकारच्या?
मी तुम्हाला निश्चित सांगू शकतोय की आज सकाळपासूनचं जर या मतदारसंघाचं चित्र पाहिलं तर पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर हे गेली 15 वर्षे या मतदारसंघाचं नेतृत्व करते. जर मग या मतदारसंघावर त्यांची पकड असती ते सकाळी 7 वाजल्यापासून आता जवळजवळ 3:30-4 वाजले तरी ते इथून जागा सोडायला मागत नाहीत. कारण या पनवेल विधानसभा मतदारच्या कार्यक्षेत्रात 3.5 जिल्हा परिषद मतदारसंघ आणि 7 पंचायत समिती येतात, पण त्या ठिकाणी त्यांना न जाता आल्यानंतर त्यांना वावंजे या ठिकाणी बसायची वेळ येते. यावरनं पंचायत समितीच्या माध्यमातून डीबीबाई म्हात्रे यांचं सामाजिक जे काम असेल त्याच्यावरनं समजते की ही वेळ त्यांच्यावर का आली म्हणून. जर 15 वर्षात त्यांनी जर काम केलं असतं तर त्यांना वावंजाला येऊन दिवसभर ठाण मांडून बसावं लागलं नसतं, असं आमचं मत आहे.
काही ठिकाणी धनशक्तीचा देखील मोठ्या प्रमाणामध्ये वापर झाल्याची चर्चा आहे. तुमच्याकडे अशा प्रकारची काही चर्चा आहे का आणि तुमच्याकडे अशा प्रकारची काही माहिती आहे का?
ही निवडणूक धनशक्तीच्याच जोरावर चालली.
जनशक्ती म्हणूनच आम्ही या ठिकाणी आज ताट कानाने उभे आहोत. तुम्ही सकाळपासून पाहिला असेल तर येरमालच्या बूथमध्ये खिडूकपाड्याचे त्यांचे भाजपचे कार्यकर्ते सुरेश भोईर आज पोलीस स्टेशनमध्ये कितपत पडलाय, त्यांना सोडवायलाही कोण जायला तयार नाहीत का, तर त्यांना वावंजा झेडपीची फार महत्वाची वाटते. तर या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो, पैशाच्या जोरावर त्यांनी कालपासून एवढा प्रचंड पैसा या ठिकाणी ओतलाय की पनवेल महापालिकेचे महापौर असतील, पनवेल महापालिकेचे सारे नगरसेवक असतील, 60 नगरसेवकांच्या जवळजवळ 2-3 दिवसात 10-20 फेऱ्या या ठिकाणी या मतदारसंघात झालेल्या आहेत. त्याच्यावरनं तुम्ही समजा की आमची पकड आम्ही किती मजबूत आणि आमची नाल मतदारांपर्यंत ठेवलेली आहे असं आमचं मत.
तर सातत्याने प्रचार दौऱ्यादरम्यान भाजप महायुतीचे उमेदवार जे असतील सातत्याने हे करत होते की आम्ही प्रभागामध्ये विकास केला आहे, विकासाच्या जोरावरती आम्हाला प्रभागातील जनता आम्हाला वोट करेल. आपणही पंचायत समितीचे उमेदवार राहिलेले आहात, मग प्रभागात विकास झालाय का नाही झाला या अनुषंगाने काय सांगा?
आता जर असं जर आमदार साहेब म्हणत असतील तर मग दिवसभर त्यांना वावंजाला येऊन बसायची वेळ का आली? ही परिस्थितीत नको यायला. मी आज माझ्या वलपमध्येच बसलोय माझ्या गावात, का तर गरजच नाही, कारण प्रत्येक गावामध्ये आमची कार्यकर्त्यांची पकड एवढी मोठी आहे का त्या ठिकाणी काशीनाथ पाटलाला जायची सुद्धा गरज लागत नाही असं मला वाटतं.